यांची लढत लक्षात ठेवण्यात आलंय. ते सत्तावन्न धावसंख्येचा करायचा आहे पाठलाग आणि या सत्तावन्न धावसंख्येचा पाठलाग करण्यासाठी आघाडीची जोडी किरण ऑन स्ट्राईक, किरण म्हात्रेला स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय, जीत ऑन नॉन स्ट्राईक. पहिलं षटक आदेश मते या स्पर्धेतलं पहिलं निर्धाव षटक टाकणारा गोलंदाज. पहिला बॉल खोलामध्ये पाहायला मिळाला. पहिल्या बॉलवरती या फ्रंट लाईन गोलंदाजाने मिळवले विकेट. खेळाडू क्रमांक पहिला बाद. विकेट इथे प्राप्त केली पहिल्या बॉलवरती. सेलिब्रेशन पहा, ऍक्शन रिप्ले तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळत आहे. ही बॉडी लँग्वेज, ही देहबोली, काय बॉल टाकला पहिला बॉलवरती मॅचची गोल्डन विकेट. फ्रंट लाईन गोलंदाज हा नेहमी असाच असायला हवा. एक द्रुतगती गोलंदाजाने खऱ्या अर्थाने अशाच रीतीचं प्रदर्शन इथे करणं गरजेचं राहतं आणि ते इथे करत असताना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहत आहोत सुपर ट्वेल्वच्या लढत मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. सुपर बाराचे सामने आपण मैदानाच्या आतमध्ये पाहत आहोत. हा चेंडू उजव्या यष्टीवरती खोलात टाकला, बाहेरच्या दिशेने निघाला आणि कृष्णा यष्ट्यांच्या पाठीमागे काय कामकाज करतोय. चांगला झेल त्याने टिपला, आगीचे गोळे टाकतोय. आपण आदेश मतेला पाहिलं तर तो आगीचे गोळे टाकतोय, परंतु कृष्णा यष्ट्यांच्या पाठीमागे ते लीलया झेलतोय. स्कोर कार्डवरती धाव आलेली नाहीये, विकेट मिळवली आहे. नवीन बॅटर ऋषी मैदानाच्या आतमध्ये आलाय, त्याच्या अगेन्स्ट देखील हा बॉल देखील वेगाने टाकलाय. आज या स्पर्धेमध्ये ना या गोलंदाजाला सुवर्ण मध्य सापडलेला आपण पाहतोय. अचूकता, भेदकता, निरंतरता, कलात्मकता, नैपुण्यता सारं काही आहे त्याच्याकडे. गोलंदाजीतील प्रत्येक बाब त्याच्याकडे सातत्याने पाहायला मिळाली. लगातारचा दुसरा बॉल निर्धाव. स्कोर कार्डवरती धाव अद्याप पाहायला मिळालेली नाहीये. आजचा दिवस हा गोलंदाजांचाच राहिलाय मुळात. हा बॉल फाईन लेगला खेळण्याचा प्रयत्न, थर्डमॅनला क्षेत्ररक्षक आहे, अपील करण्यात आली आहे, परंतु इथे पंचांनी सांगितलं की बॉल एक्झॅक्टली कुठे लागला याची चर्चा ते करणार आहेत, कारण स्कोरकार्डवरती धाव अद्याप पाहायला मिळाली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत निर्णय प्रलंबित. विकेट मिळवली, पहिल्या बॉलवरती विकेट मिळवल्यानंतर आत्मविश्वास हा नेहमी द्विगुणित होत असतो. डी आर एस कॉल अंपायरने इथे रेफर केलंय, पंचांनी रेफर केलंय तिसऱ्या पंचांकडे. पाहिलं जाईल एक्झॅक्टली बॉल कुठे लागला होता, कुठून ट्रॅव्हल झाला, किंबहुना या साऱ्या गोष्टीची शहानिशा इथे होईल. श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या माध्यमातून आयोजित बॉल वरती लागला त्यामुळे खेळाडू हा not out. Leg बाईच्या स्वरूपामधून इथे धाव येत असताना पाहायला मिळेल. अतिरिक्त स्वरूपामध्ये अर्थात लेग बाईज ही गोलंदाजाच्या खात्यामध्ये ॲड होणार नाही. अर्थात जी धाव येत असताना ना फलंदाजाच्या ना गोलंदाजाच्या, अर्थात तिला अतिरिक्त आपण म्हणू शकतो आणि ती अतिरिक्त आली आहे. अतिरिक्त धाव धावफलकावरती जी पाहायला मिळते. दुसऱ्या बॉल, तिसऱ्या बॉलवरती ही रन्स येत असताना आपण पाहिलंय. आदेश मते आज त्याचा दिवस राहिलाय. आज त्याने गोलंदाजी केली आहे, आज त्याने फलंदाजी केली आहे. पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत असताना देखील त्याने तेरा धावा बनवल्या. हा बॉल खोला, चारही मुंढ्या चित केलं फलंदाजाला. काय बॉल टाकला पहा, वेगाने, प्रचंड वेगाने बॉल इथे हातात असताना आपण गोलंदाजाला पाहतोय. जणू काही मस्ती युद्धातली युद्ध आपण पाहतोय, मरेन किंवा मारेन अशा रीतीचा आविर्भाव या गोलंदाजाचा आहे. रिॲक्शन्स सारं काही सांगून जात आहेत. यष्ट्यांच्या अगदी जवळून चेंडू गेला होता. ही भावमुद्रा तुम्हाला पाहायला मिळाली गोलंदाजाची. देहबोली आक्रमक आहे त्याची. पुढचा चेंडू घेऊन आदेशचा चेंडू देखील इथे कॉट बिहाइंड विकेट. खेळाडू बाद. मॅचची महत्वाचा फलंदाज Jeet Bhoir back to the pavilion. या षटकामध्ये लगातारचा दुसरा फलंदाज इथे बाद होत असताना पाहायला मिळतो. ऍक्शन रिप्ले पहा, ड्रायव्हिंग लेंथवरती बॉल होता, थोडं पुढे ठेवला, खेचलं फलंदाजाला, डाऊन टू ग्राउंड खेळण्यास प्रवृत्त केलं आणि विकेट प्राप्त केली आहे. मॅचची महत्वाचा फलंदाज इथे बाद होत असताना संघाचा क्रायसिस मॅन, संघाचा संकटमोचक तारणहार तंबूच्या आसऱ्याला येत असताना आपण पाहत आहोत. धावफलकावरती केवळ एक आहे, दोन फलंदाज बाद झालेत. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अविनाश भोईरला आपण बॅटिंगसाठी दाखवत असताना आपण पाहत आहोत. हा action replay, action replay, celebration पहा, किती सेलिब्रेशन केलं त्याने. आदेश मते त्याला ठाऊक होते ही मॅचची सर्वाधिक मोठी विकेट आहे. त्याच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य पहा, काय सेलिब्रेशन केलं होतं त्याने. बॉल डिलिव्हर्ड केलं, विकेट मिळवली, यष्टीरक्षकाने झेल घेतला आणि तदनंतरचं सेलिब्रेशन पाहण्याजोगे होतं. पुढचा बॉल घेऊन या षटकातील शेवटचा चेंडू, अर्थात डॉट आलाय. या स्पर्धेमध्ये हा कारनामा दुसऱ्यांदा घडलाय. या गोलंदाजाने लगातारचा या स्पर्धेतलं दुसरं निर्धाव षटक टाकलंय. मेडनवर नंबर टू आदेश मते. मेडनवर, क्या बात है. लगातारच्या दोन मॅच मध्ये दोन मेडनवर टाकल्यात. पहा, बाईस किंवा लेग बाईज ही धाव गोलंदाजाच्या अकाउंटमध्ये कधीही गणली जात नाही. अर्थात या स्पर्धेतलं दुसरं निर्धाव षटक टाकण्याचा कारनामा पुन्हा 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 करणारा गोलंदाज तो अर्थातच आहे आदेश मते, आणि त्याला दिली जाईल न्यू स्वरूप मोटर्सचे सर्वे सर्वा आदरणीय बजरंगजी म्हात्रे साहेब वलप यांच्या माध्यमातून एक स्मार्ट वॉच.